हाय फ्रेंड्स, मी निलिमा मंथनवार Nilima's Kitchenमध्ये तुमचं स्वागत करते. तर चला बनवूया आपण डाळ तोंडळ्याची भाजी. तर मी तोंडळे घेतलेले आहे. तर त्यामध्ये आपण पिकलेले तोंडळे काढून टाकलेले आहे. या पद्धतीने जे असे हिरवे असतात आतून चिरल्यानंतर तेच टाकायचे आहे, पिकलेल्या तोंडळे नाही टाकायचे आहे. तर या पद्धतीने मी सर्व तोंडळे चिरून घेतले आणि थोडीशी चणा डाळ भिजवलेली घेतलेली आहे. तर चला आपण तेल गरम करूया थोडंसं आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि थोडेसे हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि थोडंसं ठेचलेलं लसण टाकलेलं आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता चिरून ठेवलेले तोंडळे टाकायचे आहे. सोबतच कांदे मिरच्यासोबतच आपण हे तोंडळे पण छान तेलामध्ये कडसून घ्यायचे आहे. छान गुलाबी रंग होतपर्यंत, कांद्याचा छान गुलाबी रंग होतपर्यंत आपण छान परतून घेणार आहोत. तर बघा, हे कांदे पण छान परतले गेलेले आहे आणि सोबत तोंडळे पण छान परतले गेलेले आहेत. तर आपण अर्धा तास भिजवून ठेवलेली चण्याची डाळ टाकलेली आहे. चण्याची डाळ छान भिजलेली टाकलेली आहे. तर आता याच्यामध्ये थोडंसंच मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आपण हिरव्या मिरच्या वापरल्यामुळे तिखट मी थोडंसं कमीच टाकून राहिलेली आहे. अर्धा चमच तिखट टाकलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. तर आपल्याला एवढेच मसाले टाकायचे, आणखी मसाले काही टाकायचे नाही आहे. मी अगदी साधी सोपी भाजी बनवत असते. तर आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. 5 मिनटं छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. म्हणजे भाजी छान शिजल्या गेली पाहिजे. चण्याची डाळ टाकलेली आहे आपण, ती शिजल्या गेली पाहिजे म्हणून आपण अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि डाळ छान शिजेपर्यंत भाजी छान शिजवून घ्यायची आहे. आता आपली भाजी ही तोंडळ्याची तयार आहे. बघा किती छान झालेली आहे आणि खूप टेस्टी झालेली आहे भाजी. तुम्ही बनवून बघा, खूप मस्त झालेली आहे. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.